या संपूर्ण दुर्घटनेतील जे मृत व्यक्ती आहेत त्यांच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयांची मदत देणार असल्याचं जाहीर करण्यात येत आहे. टाटा समूहाकडून मदतीची घोषणा करण्यात आली आहे. या विमान दुर्घटनेमधल्या मृतांच्या नातेवाईकांना एक कोटी रुपये देण्यात येतील अशी टाटा समूहानं घोषणा केली आहे. टाटा समूहाकडून ही अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यात येते. टाटा समूहानं, आपल्याला माहितीच आहे, टाटा समूह हा नेहमीच समाजासाठी, समाजाच्या अडीअडचणींसाठी, समस्यांसाठी सातत्यानं कार्य करत असणारा एक औद्योगिक ग्रुप आहे. या टाटा समूहानं मृतांच्या नातेवाईकांना एक कोटी रुपये देणार असल्याची घोषणा केली. अत्यंत महत्त्वाची घोषणा टाटा समूहानं केली आहे. या विमान दुर्घटनेमध्ये जे मृत्यू पावले त्यांच्या कुटुंबियांना ही मदत दिली जाणार आहे. आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या समोर आहे. भारत सरकार किंवा हवाई वाहतूक विभाग यांच्या वतीनं सुद्धा मदतीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र आत्ताची ही जी मदतीची घोषणा आहे ती टाटा समूहानं केली आहे. एक कोटी रुपयांची मदत दिली जाईल अशी घोषणा टाटा समूहानं केली आहे.